नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण इथे डिस्कस करणार आहोत डिपार्टमेंटल पी एस I मुख्य परीक्षा आयोगाने विचारलेले प्रश्न. आज आपण इथे महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय आस्थापनातील हितसंबंधाचे रक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव यावरती आयोगाने विचारलेले प्रश्न पाहणार आहोत. तर चला मग सुरुवात करू आजच्या या पॉइंटला. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय आस्थापनातील हितसंबंधाचे रक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव चा खालीलपैकी कोणता उद्देश आहे? येथे उद्देश विचारला आहे कायद्याचा. याचं उत्तर आहे ऑप्शन तीन, वित्तीय आस्थापनांच्या ठेवीदारांच्या हितसंबंधाचे रक्षण करणे. हा अधिनियम वित्तीय आस्थापनांच्या ठेवीदारांचे हितसंबंधाचे रक्षण करणे या उद्देशाने करण्यात आला आहे. या अधिनियमाची अंमलबजावणी ही एकोणतीस एप्रिल एकोणतीस एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव एकोणतीस एप्रिल एकोणीसशे नव्याण्णव रोजीपासून सुरू झालेली आहे. लोकांना विविध स्वरूपाच्या सेवा देण्याचे आश्वासन देऊन त्यांच्या ठेवी तसेच त्यावरचे व्याज परत न करता त्यांचा पैसा बळकाविणाऱ्या वित्तीय आस्थापनांना आळा घालण्यासाठी हा अधिनियम करण्यात आलेला आहे. हा प्रश्न डिपार्टमेंटल पी एस I मुख्य परीक्षा दोन हजार सतराला विचारण्यात आला होता. पुढचा प्रश्न आहे, सक्षम प्राधिकरण ही व्याख्या महाराष्ट्र ठेवीदाराच्या हितसंबंधाचे रक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवच्या पुढील कलमात दिलेली आहे. हा प्रश्न आहे डिपार्टमेंटल पी एस I मुख्य दोन हजार सोळाला विचारलेला. याचे उत्तर आहे ऑप्शन दोन दोन. कलम दोन मध्ये सक्षम प्राधिकरण ही व्याख्या देण्यात आली आहे. कलम दोन नुसार सक्षम प्राधिकारी याचा अर्थ आहे कलम पाच द्वारे नियुक्त प्राधिकारी. तर कोण असेल हा प्राधिकारी? तर आहे उपजिल्हा अधिकाऱ्याच्या दर्जापेक्षा कमी दर्जा नसलेला कोणताही अधिकारी. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय आस्थापनामधील हितसंबंधाचे रक्षण करण्याबाबत कायदा एकोणीसशे नव्याण्णवच्या कलम डॅश डॅश मध्ये ठेवी परत करण्यास ठेवी परत करण्यास कसूर केल्यास मालमत्ता जप्त करण्याची तरतूद केलेली आहे. हा प्रश्न आहे डिपार्टमेंटल पी एस I मुख्य दोन हजार सोळाला विचारलेला. याचं उत्तर आहे ऑप्शन तीन चार. कलम चार मध्ये ठेवी परत करण्यास कसूर केल्यास मालमत्ता जप्त करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. कलम चार नुसार ठेवीदाराकडून तक्रार मिळाल्यानंतर किंवा शासनाची वित्तीय संस्थाबद्दल अशी खात्री पटली असेल की ती संस्था मुदत संपल्यानंतर देखील ठेवी परत करण्यात कसूर करत आहे किंवा बुद्धिपुरस्सरपणे व्यक्तींची फसवणूक करत आहे आणि अशा वित्तीय संस्थेने ठेवीमधून उभारलेला पैसा किंवा अन्य मालमत्ता ही परतफेड करण्यास पुरेसी नाही, तेव्हा राज्य शासन अशा वित्तीय संस्थाचे जे प्रवर्तक आहे किंवा जे संचालक आहे किंवा भागीदार म्हणजेच संस्थेचे ते जे पार्टनर्स आहेत किंवा व्यवस्थापक म्हणजेच मॅनेजर आणि अन्य सदस्य जे आहेत यांची मालमत्ता जप्त करण्याचा आदेश देतो. म्हणजेच त्या वित्तीय संस्थेने जर लोकांची फसवणूक केलेली असेल आणि त्याच्याकडे असलेला जो भागभांडवल आहे तो त्या लोकांची परतफेड करण्यास पुरेसा नसल्यास तेव्हा राज्य शासन त्या वित्तीय संस्था चालवणारे जे संचालक आहे किंवा त्याचे जे पार्टनर्स आहेत किंवा त्याचे जे मॅनेजर आहेत किंवा तेथील जे कर्मचारी आहे या सर्वांची जी संपत्ती आहे ते जप्त करण्याचा आदेश देतो. आणि वित्तीय स्थापनाविरोधात अशी तक्रार स्वीकारण्याचा अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना आहे. म्हणजे वित्तीय आस्थापनाविरोधात आपण तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे करू शकतो. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय आस्थापनामधील हितसंबंधाचे रक्षण करण्याबाबत कायदा एकोणीसशे नव्याण्णवच्या कलम दोन नुसार ठेव या शब्दप्रयोगामध्ये खालील कोणत्या गोष्टींचा समावेश होत नाही? हा प्रश्न आहे डिपार्टमेंटल पी एस I मुख्य परीक्षा दोन हजार तेराला विचारलेला. याचं उत्तर आहे ऑप्शन तीन, प्रतिभूती ठेव. महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय आस्थापनातील हितसंबंधाचे रक्षण करण्याबाबतचा अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवच्या कलम दोन सी नुसार ठेव म्हणजे कोणत्याही वित्तीय संस्थेने एखाद्या विशिष्ट मुदतीनंतर लाभासह किंवा लाभाशिवाय परत करण्याच्या उद्देशाने स्वीकारलेला पैसा किंवा मौल्यवान वस्तू म्हणजे ठेव. यामध्ये व्याजाचा समावेश होतो, लाभांशाचा समावेश होतो आणि फायद्याचा देखील समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, वित्तीय संस्थेने ठेवी परत करण्यास कसूर केल्यास महाराष्ट्र ठेवीदाराच्या संरक्षण अधिनियमाच्या कोणत्या कलमाखाली कार्यवाही करण्यात येईल कारवाई करण्यात येईल? हा प्रश्न आहे डिपार्टमेंटल पी एस I मुख्य दोन हजार अकराचा. याचं उत्तर आहे ऑप्शन एक, कलम चार. यापूर्वीच्या क्वेश्चनमध्ये आपण पाहिलं आहे कलम चार, ठेवी परत करण्यास कसूर केल्याबद्दल मालमत्ता जप्त करणे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र ठेवीदारांच्या संरक्षण अधिनियमाच्या कोणत्या कलमाखाली वित्तीय संस्थेने ठेवी परत कर देण्यास कसूर केल्यास कारवाई करता येईल? हा प्रश्न आहे डिपार्टमेंटल पी एस I मुख्य दोन हजार अकराला विचारलेला. याचं उत्तर आहे ऑप्शन चार, कलम चार. या अधिनियमावरील सराव प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव नुसार पुढीलपैकी कोणत्या गोष्टींचा समावेश ठेवमध्ये होत नाही? ए. भागीदारी संस्थेच्या भागीदारांनी भांडवल म्हणून दिलेल्या रकमा. बी. अनुसूचित किंवा सहकारी बँक किंवा बँक व्यवसाय विनिमय अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम पाच च्या कलम पाच खंड ग मधील व्याख्या केलेल्या बँक व्यवसाय कंपनीकडून प्राप्त रक्कम. याचं उत्तर आहे ऑप्शन तीन, ए आणि बी दोन्ही. म्हणजे ठेव या शब्दप्रयोगामध्ये ए आणि बी या दोन्ही घटकांचा समावेश होत नाही. या दोन घटकापैकी आणखीन पाच घटक आहेत ज्यांचा ठेव यामध्ये समावेश होत नाही. ज्यापैकी पहिला आहे भारतीय प्रतिभूती व विनिमय मंडळाची तत्वे व विनिमय यांच्या कक्षेत येणारे ऋणपत्र, रोखे, संलेखाद्वारे उभारलेली रक्कम. दुसरा आहे भारतीय औद्योगिक विकास बँक, राज्य वित्तीय महामंडळ, भारतीय औद्योगिक विकास अधिनियम एकोणीसशे शेहेचाळीस सॉरी एकोणीसशे चौसष्टच्या कलम सहा ए मध्ये विनिर्दिष्ट संस्था.
त्याचबरोबर शासनाद्वारे विनिर्दिष्ट इतर संस्था. तिसऱ्या मुद्द्यामध्ये आहे प्रतिभूती ठेव, डीलरशिप ठेव, इसाऱ्याची रक्कम, माल किंवा सेवेसाठी आगाऊ दिलेली रक्कम म्हणजे ॲडव्हान्स स्वरूपात दिलेली रक्कम. नंतर चौथा घटक आहे सावकारी व्यवसायाशी संबंधित नोंदणी करण्यात आलेल्या व्यक्ती किंवा निकाय किंवा संस्था किंवा त्यांच्या संघाद्वारे प्राप्त केलेली रक्कम. आणि लास्टला आहे चिट फंडच्या बाबतीत वर्गणीच्या स्वरूपात दिलेली रक्कम. यांचा समावेश ठेव या शब्दप्रयोगामध्ये होत नाही. नंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे रक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवच्या कलम तीन मध्ये कोणती तरतूद देण्यात आलेली आहे? याचं उत्तर आहे ऑप्शन चार, वित्तीय संस्थेचे कपटपूर्ण कसूर. या अधिनियमाचा कलम तीन जो आहे तो वित्तीय संस्थेने केलेले कपटपूर्ण कसूर याच्याशी संबंधित आहे. एखाद्या वित्तीय संस्थेने ठेवी परतफेड करण्यास कपटाने कसूर केल्यास किंवा आश्वासनाप्रमाणे सेवा न दिल्यास अशा वित्तीय संस्थेतील प्रत्येक अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर त्या वित्तीय संस्थेचे जे व्यवस्थापन वर्ग आहे, त्याचबरोबर त्या संस्थेशी संबंधित इतर जे प्रत्येक व्यक्ती आहे त्या प्रत्येक व्यक्तीला सहा वर्ष कारावास, त्याचबरोबर एक लाख रुपये द्रव्यदंड, एक लाख रुपये द्रव्यदंडाची शिक्षा आहे. आणि अशा वित्तीय संस्थेला एक लाख रुपये द्रव्यदंड ठोठावला जातो. नंतर पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव च्या कोणत्या कलमात ठेवी परत करण्यात कसूर केल्यास मालमत्ता जप्त करण्याविषयी तरतूद देण्यात आली आहे? ते आपण ऑलरेडी पाहिलेलं आहे. याचं उत्तर आहे कलम तीन, सॉरी याचं उत्तर आहे ऑप्शन तीन, कलम चार. कलम चार मध्ये ठेवी परत करण्यात कसूर केल्यास मालमत्ता जप्त करण्याविषयी तरतूद देण्यात आलेली आहे. जेव्हा एखाद्या वित्तीय संस्थेची मालमत्ता किंवा ते ठेवीमधून निर्माण केलेला जो पैसा असतो तो इतका नसतो की तो लोकांची ठेवी परत देऊ शकतील किंवा ते परतफेड करण्यासाठी पुरेसा नसतो, तेव्हा राज्य शासन त्या वित्तीय संस्थेशी संबंधित जे काही वित्तीय संस्थेशी संबंधित जे कोणतेही प्रवर्तक आहे किंवा त्याचे जे संचालक आहे किंवा जे व्यवस्थापक आहे किंवा जे अधिकारी आहेत यांची मालमत्ता जप्त करण्याचा आदेश देतो. नंतर पुढचा प्रश्न आहे, वित्तीय संस्थेने आश्वासन दिल्याप्रमाणे ठेवीच्या बदल्यात सेवा देण्यास कपटपूर्ण रीतीने कसूर केल्यास महाराष्ट्र ठेवीदारांच्या वित्तीय संस्थांमधील हितसंबंधाचे रक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव नुसार कोणती शिक्षा होऊ शकते? याचं उत्तर आहे ऑप्शन दोन, सहा वर्ष कारावास व एक लाख रुपये द्रव्यदंड. ठेवीची परतफेड करण्यास कपटाने कसूर केल्यास त्या वित्तीय संस्थेचे जे व्यवस्थापक वर्ग आहे किंवा त्याच्या संस्थेशी संबंधित जे कोणताही अधिकारी आणि त्याचबरोबर कर्मचारी वर्ग देखील जो आहे अशा प्रत्येक व्यक्तीला सहा वर्ष कारावास आणि एक लाख रुपये द्रव्यदंड होतो आणि अशी वित्तीय संस्था एक लाख रुपये द्रव्यदंडाच्या शिक्षेस पात्र असते.
या अधिनियमामध्ये एकूण अठरा कलम आहेत, ज्यापैकी आपल्या सिलेबसमध्ये या अधिनियमाचा उद्देश आणि कलम दोन, कलम तीन आणि कलम चार असे एकूण तीन कलमे या सिलेबसमध्ये दिलेली आहेत. त्यापैकी कलम तीन व चार आपण या प्रश्नांच्या विश्लेषणादरम्यान अभ्यासले आहेत. कलम दोन मध्ये व्याख्या देण्यात आलेल्या आहेत. ज्या व्याख्या देण्यात आल्या आहेत त्यापैकी एक महत्त्वपूर्ण व्याख्या आहे, ती आहे ठेव. या या ठेवेची व्याख्या आपण या विश्लेषणा या प्रश्नांच्या विश्लेषणादरम्यान आपण अभ्यासलेली आहे. या व्यतिरिक्त या अधिनियमामध्ये असं स्पेशल असं काही नाही. एक दोनदा जर तुम्ही ते केअरफुली वाचलं आणि या प्रश्नांचा जरी अभ्यास केला तर भरपूर होईल. याचप्रमाणे डिपार्टमेंटल पी एस आय मुख्य परीक्षेची विनाशुल्क तयारी करण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जे कोणी आपले पोलीस बांधव किंवा भगिनी डिपार्टमेंटल मेन्सची तयारी करत आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching.